गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, काल आपण उभयान्वयी अवयव बघितले होते. आता शब्दयोगी अवयव का असतात हे आपण बघणार आहोत. आता शब्दयोगी म्हणजे काय असतं हे तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं काय इथे बघा, जायच्या मांडावर सूर्याची सोनेरी किरणे. आता बघा, जास्त लक्षात देण्यापेक्षा आणि समजून जर घेतलं तर ज्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या शब्दाला जोडून येणारे शब्द असतात, जोडून येणारे शब्द म्हणजे बघा इथे घरट्या बाहेर, बरोबर आहे का नाही, घरट्या बाहेर आलेला आहे, घरट्या बाहेर, त्याच्यानंतर मांडावर, झाडाखाली, झाडाखाली, झाडावर, पिलांसाठी, ज्या ठिकाणी अशा प्रकारे शब्द जोडून येतात त्याला काय म्हटलं जातं, शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. म्हणजे त्याचा एक तो भाग असतो, बरोबर आहे का नाही. म्हणजे उदाहरणार्थ असा शब्द तुम्हाला दिला जाईल झाडाखाली, काय दिलं जाईल, झाडाखाली, झाडाखाली. तर इथे अंडरलाईन केलेली असेल तर ही काय असतं, तर हे काय शब्दयोगी अवयव असतात. आता आपण पुढे यांचे प्रकार आणि पुढे एक एक प्रकारे समजून घेतलं तर म्हणजे तुम्हाला हे समजत पण जाईल. पण ज्या ठिकाणी शब्द असे जोडून येतात, मघापासून, बरोबर आहे का नाही, ते मघापासून, झाडावर, पतंगावर, म्हणजे अशा प्रकारे जे शब्द जोडून येतात त्यांना म्हटलं जातं. आता बघा त्यांचे काही प्रकार सांगितलेत, शब्दयोगी अवयव खालील प्रकार. आता त्यांच्यामध्ये प्रकार काय पडतात, कालवाचक, गतिवाचक. आता कालवाचक, गतिवाचक, थलवाचक. आता कालवाचक, कालवाचक म्हणजे काय, आधी नंतरपर्यंत, याला आपण काय म्हणतो कालवाचक. गतिवाचक आहे. आता यांचे मी तुम्हाला प्रत्येक प्रकार आहेत ते पुढे घेतलेले आहेत आणि ते पुढे प्रकार तुम्हाला ते समजतील पण. करणवाचक, हेतुवाचक. आता हेतुवाचक म्हणजे काहीतरी निमित्त असतं, बरोबर आहे का नाही. या प्रकारे हे पुढे प्रकार आहेत. हे बघा इथे हे 17 प्रकार आहेत आणि हे 17 प्रकार आपण काय आहे ना पुढे बघणारच आहोत. आता हे बघा, तुलनावाचक, योग्यतावाचक, वैकल्प्यवाचक, संग्रहवाचक, संबंधवाचक, सहचर्यवाचक असे एकूण 17 प्रकार असतात आणि हे 17 प्रकार पण आपण घेणार आहोत. आता बघा पहिला प्रकार आहे कालवाचक. आता पहिला प्रकार कालवाचक. आता कालवाचक म्हणजे काय, जे शब्दयोगी अवयव आप वाक्यातील आपल्याला वाक्यातील वेळ दाखवतात त्यांना आपण कालवाचक. वाक्यातील वेळ दाखवतो म्हणजे आज दुपारनंतर सुरुवात झाली. बघा आज दुपारनंतर, दुपारनंतर खेळायला सुरुवात झाली, दुपारनंतर, दुपारनंतर सुरुवात झाली म्हणजे काल दाखवला ना तुम्हाला, म्हणजे काय झाला हा कोण शब्दयोगी अवयवाचा कोणता प्रकार झाला तर कालवाचक. म्हणजे तुम्हाला एवढं जोडून शब्द आला ना. आता जी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा असते ना त्याला एवढं डीप विचारलं जात नाही, TETला विचारू शकतात.
पण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेला फक्त काय असेल? दुपारनंतर. इथे काय असं विचारत नाही, हा कालवाचक आहे का काय विचारत नाही. तिथे फक्त काय दिलं असेल? दुपारनंतर हा शब्द असेल, त्याच्याखाली अंडरलाईन असेल, तर हा प्रकार कोणता? तर तुम्ही काय सरळ उत्तर देणार, हा कोणता आहे? शब्दयोगी अवयव आहे. बरोबर आहे का नाही? हा हे उत्तर राहतं. पण TET असेल, बाकीच्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या भाग कोणते पडतात त्यांच्या प्रकारानुसार पण तुम्हाला विचारलं जातं. आता आज दुपारनंतर खेळायला जायचं म्हणजे काल दाखवलं. जेवणाआधी काय? जेवणाआधी गोळी घे, जेवणाआधी गोळी घे म्हणजे इथे पण काल दाखवला. पूर्वी, वर्षापूर्वी, कुठे वर्षापूर्वी म्हणजे काय झालं? एक पण काल दाखवलं ना, वर्षापूर्वी मी पुण्याला गेलो. बघा वरील उदाहरणामध्ये नंतर, आधी, पूर्वी हे कालवाचक शब्दयोगी अवयव आहेत. बघा हे झालं एक तुमचं. आता त्याच्यानंतर म्हटलं गतिवाचक. आता गतिवाचक काय बघूया. गतिवाचक परवापासून शाळा उघडणार आहे म्हणजे काय गती झाली ना, गती झाली परवापासून, परवापासून गतिवाचक. उदाहरणार्थ पासून, आतून, पर्यंत, मधून, खालून इत्यादी. म्हणजे जेवढे आले तर त्याला काय म्हटलं जातं? गतिवाचक असं म्हटलं जातं. आता त्याच्यानंतर थलवाचक आहे. काय आहे? थलवाचक. आता काय म्हटले, जे शब्दयोगी अवयव वाक्यातील थळ ठिकाण, बरं का, थळ ठिकाण किंवा जागा दाखवण्याचे काम करतात त्यांना थलवाचक शब्दयोगी अवयव असे म्हटलं जातं. उदाहरण, नेहा माझ्याजवळ बसली. आता कोणाजवळ बसली? माझ्याजवळ. म्हणजे काय दाखवलं? कुठे बसली? माझ्याजवळ. म्हणजे काय दाखवलं? थल. माझी गाडी घरासमोर. कुठे उभी आहे? घरासमोर. म्हणजे काय दाखवलं? थल. जवळ, समोर, मध्ये, अलीकडे, पाशी, नजीक इत्यादी हे काय असतात? याला थलवाचक असं म्हटलं जातं. बघा एकदम सोप्या प्रकारे हे समजतंय. आता त्याच्यानंतर म्हटलंय करणवाचक किंवा साधनदर्शक शब्दयोगी अवयव. आता बघा काय माहिती व्याख्या पण आहेत एकदम सोप्या आणि एकदम सोप्या सोप्या व्याख्या आहेत, कारण काही पुस्तकामध्ये खूप किचकट असते काही, आणि त्याच्यामुळे ते समजणं खूप अवघड जातं. एखादी क्रिया घडण्यासाठी जो घटक कारणीभूत आहे त्याला आपण कारणवाचक किंवा करणवाचक शब्दयोगी अवयव असं म्हटलं. आता बघा एखादी क्रिया घडण्यासाठी, बघा एखादी क्रिया घडण्यासाठी जो घटक कारणीभूत आहे, बघा एखादी क्रिया घडण्यासाठी जो घटक कारणीभूत आहे त्याला आपण करणवाचक किंवा इथे काय म्हटलंय साधनदर्शक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. आता काय म्हटलं जातं? पावसामुळे सगळीकडे पाणी पसरले. कशामुळे? पावसामुळे. काय झालं म्हणजे क्रिया काय झाली? घटक कारणीभूत आहे ना, एखादी क्रिया घडण्यासाठी घटक काय कारणीभूत आहे? पावसाळा. पावसामुळे काय झालं? पावसामुळे सगळीकडे पाणी पसरलं म्हणजे काय झालं? कारणीभूत आहे. त्याच्याकडून मी पेन घेतला. कोणाकडून? त्याच्याकडून घेतला. कोणाकडून म्हणजे काय झालं? हा तो होता म्हणून मी पेन घेतला म्हणजे त्याच्याकडून, म्हणजे काय झालं? कारणीभूत झालं. उदाहरणार्थ मुळे, करवी, योगी, हाती, द्वारा, करून, कडून इत्यादी काय म्हणतात जातं? करणवाचक किंवा साधनदर्शक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं.
आता त्याच्यानंतर म्हटलं हेतुवाचक. आपण बघा उभयान्वयी अवयव बी शिकलो, त्याच्यामध्ये पण हेतुवाचक होतं. आता याच्यामध्ये हेतुवाचक म्हणजे कसं असतं, जे शब्दयोगी अवयव आपल्याला एखादा हेतू दाखवण्याचे काम करतात त्याला आपण हेतुवाचक शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. हेतुवाचक, हेतुवाचक. आता बघा इथे काय म्हटलं, तो झाडे पाहण्यासाठी सगळीकडे फिरला. कशासाठी फिरला? झाडे पाहण्यासाठी. कशासाठी? झाडे पाहण्यासाठी. पाहण्यासाठी काय झाला, हा हेतू झाला ना, हा हेतू झाला. उपचारानिमित्त काय झालं, उपचारानिमित्त, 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 बरोबर आहे का नाही? उपचारानिमित्त कशामुळे हा हेतू आहे ना, कशामुळे तो गेला? उपचारानिमित्त तो शहराला गेला. उपचारानिमित्त तो शहराला गेला. जगण्याकरिता अन्नाची गरज असते. बघा जगण्याकरता अन्नाची गरज म्हणजे आपल्याला जेवणाची गरज का असते? जगण्याकरिता, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे काय झालं, याला हेतुवाचक शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. बघा हा एक प्रकार. आता त्याच्यानंतर म्हटलंय व्यक्तिरेखेत शब्दयोगी अव्यय. आता उदाहरण इथे दिलेले आहेत, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, म्हणजे काय असेल याचं महत्त्वाचं स्थान आहे पाण्याशिवाय. अभ्यासविना, अभ्यासविना म्हणजे काय असेल, जे व्यक्तीला गरज असते, बरोबर आहे का नाही, त्या गरजेनुसार काय म्हणजे काय झालं, याला काय म्हटलं जातं, व्यक्तिरेखवाचक शब्दयोगी अव्यय. बघा या प्रकारे मग याच्यामध्ये काही शब्द असतात, हे म्हणजे थोडाफार प्रकार जरी लक्षात ठेवला तरी तुम्हाला ते सोपं जातं. आता काय म्हटले, तुलनावाचक. आता तुलनावाचक काल पण आपण बघितलं होतं तुलना, त्याला विकल्प काहीतरी म्हटलं होतं वाटतं, विकल्प, विकल्पबोधक, उभयान्वयी असं काहीतरी होतं. आता काय तुलनावाचक शब्दयोगी. आता तुलनावाचक म्हणजे काय, आता बघा जे शब्दयोगी अव्यय दोन नामांमध्ये तुलना करतात, दोन नामांमध्ये तुलना करतात त्यांना तुलनावाचक शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आता बघा उदाहरण, दगडापरी वीट मऊ, म्हणजे दगडापेक्षा काय आहे, वीट काय मऊ आहे. राजापेक्षा नेहा उंच आहे, राजापेक्षा नेहा उंच आहे, राजापेक्षा, राजा म्हणजे आपला तो नाही, राजा म्हणजे नाव, म्हणजे उंच आहे, म्हणजे काय याची तुलना याच्याशी केली. पेक्षा तर, बघा ते पेक्षा तर मध्ये परिस्तम इत्यादी हे काय असतात, तुलनावाचक असतात. आता त्याच्यानंतर काय म्हटलंय, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय. योग्यतावाचक, योग्यता उदाहरण दिले, ही सायकल माझ्या मनाजोगी आहे. मनाजोगी, मनाजोगी म्हणजे योग्यता आहे ना. हे पाणी पिण्यायोग्य आहे, योग्य आहे, योग्य आहे म्हणजे योग्यता आहे. हे पुस्तक वाचण्यायोग्य आहे, हे पुस्तक वाचण्यायोग्य आहे. योग्य आहे म्हणजे काय, ते आपल्यासाठी योग्य आहे, बरोबर आहे की नाही. तो पेन माझ्यासाठी योग्य आहे, तो पेन माझ्यासाठी योग्य आहे म्हणजे काय झालं, याला म्हटलं जातं योग्यतावाचक, म्हणजे आपल्या एक मनासारखं आवडण्यानुसार असतं. मग हे जे खाली लक्षात ठेवायचं तुम्ही.
आता काय म्हटलं जातं? कैवल्यवाचक शब्दयोगी अवयव. बघा, काही ते डार्क केल्यामुळे ते दिसत नाही, इथे तुम्हाला जे दिलेलं असतं त्याच्यानुसार, कारण डार्क केल्यामुळे काय होतं, काही दिसत नाही शब्द. उदाहरण, आता जे शब्द नामाला जोडून येतात, बघा आता इथे काय म्हटलंय हे लक्षात ठेवा, जे शब्द नामाला जोडून येतात त्यांना कैवल्य वाचक शब्दयोगी अवयव असे म्हटलं जातं. बघा नामाला जोडून, आता नामाला जोडून म्हणजे बघा उदाहरण, रमेशच, रमेशच उंच उडी मारू शकतो. कोण? रमेशच, म्हणजे च जोडून आला. बघा नेहाच, काय झालं, च जोडून आला, बरोबर आहे का नाही? म्हणजे नामाला जोडून आलेले आहेत, नामाला जोडून आल्यामुळे त्यांना कैवल्यवाचक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. आता च काय काय जोडून येतं, च, मात्रा, पण, फक्त, केवळ इत्यादी हे शब्द जोडून येतात. आता संग्रहवाचक काय म्हटलंय, संग्रहवाचक. उदाहरण दिले, राजा देखील खो खो खेळतो, नेहा सुद्धा अभ्यास करते, बरोबर का नाही? सुद्धा, देखील, ही, पण, बारीक, केवळ, फक्त, याला काय म्हटलं जातं, संग्रहवाचक असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर काय म्हटलंय, संबंधवाचक. आता संबंधवाचक म्हणजे एखाद्या विषयी काहीतरी जोड असणे किंवा संबंधवाचक. जे शब्दयोगी अवयव दोन गटातील संबंध दाखवतात त्याला संबंधदर्शक काय म्हटलं जातं, संबंधदर्शक. आता उदाहरण दिलेलं आहे, खेळाविषयी, कशाविषयी तिला, खेळाविषयी तिला आवड आहे, म्हणजे काय संबंध निर्माण झाला. किल्ल्यासंबंधी तिला त्यालाच माहीत आहे, किल्ल्यासंबंधी, किल्ल्यासंबंधी म्हणजे काय झालं, इथे पण संबंध आला. विषयी, संबंधी, विषयी इत्यादी हे शब्द त्याच्यामध्ये येतात, याला म्हटलं जातं संबंधदर्शक. आता त्याच्यानंतर म्हटलंय सचार्यवाचक. आता बघा या ज्या व्याख्या असतात ना, या ज्या मेन असतात हे खूप महत्त्वाचं असतं. जे शब्दयोगी अवयव एका घटकासमोर दुसऱ्या घटकाचा अर्थबोध करतात त्यांना आपण सचर्यवाचक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. हां बघा उदाहरण, मुलांसंगे मन रमते. कोणासंगे? दुसऱ्या घटकाबरोबर, एका घटकाचा दुसऱ्या घटकाबरोबर, म्हणजे काय असेल, मुलांसंगे. एखादा शिक्षक असेल तो म्हणत असेल मुलांसंगे माझं मन रमतं, बरोबर आहे का नाही? मुलांबरोबर मी सहलीला गेलो, मुलांबरोबर म्हणजे कोणाबरोबर, मुलां, म्हणजे काय झालं याच्यात सहचर्य म्हणजे दोघांमध्ये काय झालं, एक प्रकारची आंतरक्रिया, आणि तो काय एक घटक दुसऱ्याला काय असतो, अर्थबोध करतो. संगे, बरोबर, सर्व, निशी, सकट, सहित इत्यादी हे जे त्याच्यामध्ये असतात. आता त्याच्यानंतर म्हटलंय दिकचवाचक. दिकचवाचक. आता बघा, रामने देवाकडे प्रार्थना केली, माझी देवप्राप्त श्रद्धा आहे, देवप्रत श्रद्धा आहे, त्याच्यामध्ये प्रतीकडे, लागी इत्यादी येतात. म्हणजे एवढं पण किचकट आपल्याला विचारलं जात नाही आणि जे मेन प्रकार त्याच्यावरच वारंवार प्रश्न विचारले जातात.
आता परिणामवाचक म्हटलेले, काय म्हटलेले? परिणामवाचक. जे शब्द नामाला जोडून येतात, काय? जे शब्द नामाला जोडून येतात आणि नामाचे परिणाम दर्शवण्यासाठी काम करतात त्यांना परिणामवाचक म्हणतात. आता गणेश काय होता? दिवसभर दिवसभर खेळत होता. मी तासभर, काय झालं? तासभर अभ्यास करत होते. म्हणजे बघा किती, म्हणजे याचा परिणाम दाखवतात, त्याला परिणामवाचक असं म्हटलं जातं. आता विरोधवाचक. आता विरोधवाचक म्हणजे काय हे आपण बघूया. मी नेहमी उलट बोलतो, नेहमी उलट बोलतो. बघा, नेहमी नेहमी उलट बोलतो. त्याच्यानंतर तो नेहमी माझ्या मनाविरुद्ध बोलतो. याला काय म्हटलं जातं? हां, आई मला आई विना करमत नाही. म्हणजे काय, याच्यामध्ये विन आलेला आहे, हां, उलट आहे. म्हणजे हे काय आहेत? हे विरोधदर्शक आहेत. विरोधदर्शक, याला विरोधदर्शक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. आणि शेवटचा प्रकार, हां, भागवाचक. जे शब्दयोगी अवयव दोन गटांमध्ये भाग पाडण्याचे काम करतात, दोन गटांमध्ये भाग पाडण्याचे काम करतात, म्हणजे वेगळं करण्याचं काम करतात. काय करतात? वेगळं करण्याचं काम करतात, त्याला भागवाचक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. उदाहरण, 100रातून एखादा चांगला निघतो. म्हणजे बघा, 100 आहेत आणि त्याच्यामधून एखादा चांगला निघतो, म्हणजे काय, भाग झाला का नाही? 10पैकी 4 पक्षी उडून गेले, म्हणजे 10पैकी किती उडले? 4 उडले, म्हणजे काय झाले? भाग झाले. मुलांपैकी राजा सगळ्यात हुशार आहे, म्हणजे मुलं आहेत आणि त्याच्यापैकी एक हुशार आहे. रामने जमिनीतून पीक उगवले, रामने जमिनीतून पीक उगवले. बघा, म्हणजे काय झालं? हे भाग पाडण्याचं काम करतात आणि याला काय म्हटलं जातं? भागवाचक शब्दयोगी अवयव असं म्हटलं जातं. बघा, हा एक प्रकार होता आणि हा प्रकार पण तुम्हाला चांगला, कारण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पास करायची असेल तर तुम्हाला व्याकरण पण खूप महत्त्वाचं असतं आणि TET जर म्हटलं तर तुम्हाला जास्त व्याकरण लागणार, पण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेला जे तुम्हाला 8 मार्काला जे व्याकरण येतं एकदम साधं व्याकरण येतं, फक्त हे समजून घ्या आणि जूनची तयारी आतापासूनच करा.